नमस्ते, स्वागत आहे तुमचं टेस्टी मोमेंट्समध्ये. मटर पनीर तर तुम्ही बऱ्याच वेळा बनवलं असेल, परंतु अस्सल ढाबा स्टाईल मटर पनीरची रेसिपी आज खास तुमच्यासाठी घेऊन आली आहे. बऱ्याच जणांना मटर पनीर कोणत्या पद्धतीने बनवावं, काय मसाले वापरावे हे अजूनही कन्फ्युजन असतं. तर चला सोप्या पद्धतीने आज मटर पनीर तुम्हाला मस्त बनवून दाखवणार आहे. तर चॅनलवर जर नवीन असाल तर टेस्टी मोमेंटला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबून नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. इथे मी पनीर घेतलेला आहे, साधारणतः दोनशे पन्नास ग्रॅम. हे फ्रोझन पनीर यावेळेस मी वापरत आहे. तुम्ही डेअरीतलं, घरी बनवलेलं कोणतंही पनीर वापरा, शक्यतो घरचं असेल तर आणखीनच स्वाद दुपटीने वाढेल. तर अशा पीसेसमध्ये याला पहिल्यांदा पनीरला कट करून घेऊया. पनीरला फ्राय करण्यासाठी कढईमध्ये साधारणतः मोठ्या वाटीने एक वाटी भरून मी तेल घातलेलं आहे. पनीरला फ्राय केल्यानंतर लगेचच याच तेलामध्ये आपण फोडणीसुद्धा करून घेणार आहोत. तेल थोडंसं मीडियम गरम झालं की याच्यामध्ये पनीरचे पीसेस घालायचे आणि चांगले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत चांगलं फ्राय करून घेऊया. आता इथं प्रॉब्लेम असा झाला माझ्यासोबत, लगेचच फ्रीजमधून काढल्या काढल्या पनीरला पाणी सुटतं आणि लगेचच त्याला तुम्ही फ्राय कराल तर ते तळाला चिपकून बसते. तर तुम्हाला भाजी करायची असेल फ्रीजमधलं पनीर अगोदर एक तासा अगोदर काढून ठेवा, नंतरच त्याला फ्राय करा. ग्रेव्हीसाठी मसाला तयार करण्यासाठी कढईमध्ये थोडंसं मी तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की अर्धा टेबलस्पून जिरे, एक मोठा असा कांदा मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये कट करून, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक इंच अद्रकाचे काप, थोडीशी कोथिंबीर, त्याच्यानंतर काही खडे मसाले ॲड करायचे आहेत. एक दालचिनीचा तुकडा, एक मोठी विलायची, दोन तीन लवंगा, त्याच्यानंतर एक छोटी विलायची, दोन ते तीन मिरे याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत. या मसाल्याला आपल्याला एक ते दीड मिनिटापर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये घालूया साधारणतः एक मोठा पिकलेला लाल टोमॅटो. मसाल्यामध्ये थोडीशी पालकसुद्धा मी या ठिकाणी ॲड केलेली आहे. याच्यामुळे भाजी जी असते ना मटर पनीरची चविष्ट लागते आणि रंगसुद्धा खूप छान येतो. पालक इथे ऑप्शनल आहे, घरी बनवत्या वेळेस उपलब्ध असेल तर घाला, नाही घातलं तरीही चालेल. त्याच्यानंतर याच्यामध्ये सहा ते सात असे मी काजू घातलेले आहेत आणि आता ह्या सगळ्या मिश्रणाला, सगळ्या मसाल्याला एक ते दीड मिनिटापर्यंत जोपर्यंत हे सगळे मसाले सॉफ्ट होत नाही तोपर्यंत याला परतून घेऊया. हीच सेम ग्रेव्ही तुम्ही पनीरच्या बऱ्याच भाज्यांसाठी वापरू शकता, जसं पनीर मसाला आहे, पनीर बटर मसाला आहे. मस्त अशी चविष्ट भाजी बनून तयार होते. तर इथे सगळं साहित्य परतून तयार आहे ग्रेव्हीचं. गॅस बंद करूया. थोडंसं थंड झालं की त्याचा आपण मिक्सरच्या भांड्याला वाटण तयार करून घेऊया. सगळं साहित्य मी इथे मिक्सी जारमध्ये घालत आहे आणि ज्या भांड्यामध्ये आपण हे साहित्य परतलं होतं तिथे थोडंसं पाणी ॲड करून वाटण करताना असं आपल्याला घालायचं आहे. त्याच्यामुळे स्मूथ आणि फाईन अशी ग्रेव्ही आपली बनून तयार होईल. तर इथे आपले ग्रेव्ही बनून तयार आहे. चला पटकन फोडणी करून घेऊया. त्या भांड्यामध्ये आपण पनीर फ्राय केलं होतं तिथेच आपण हे तेल वाया न घालता तिथेच आपण फोडणी करून घेऊया. अगदी छोट्या चमच्याने एक चमचा मी बटर तेलामध्ये घातलेला आहे. तेल चांगलं गरम झालं की अर्धा टेबलस्पून जिरे आणि एक तेजपत्ता घालून चांगलं त्याला त्याचा ॲरोमा सुटू द्यायचा. त्याच्यानंतर आपण जे वाटण तयार केलं, जी ग्रेव्ही तयार केली ती घालायची आणि साधारणतः तीन ते चार मिनिटापर्यंत आपल्याला मीडियम फ्लेमवर सतत चालवत आपल्याला या ग्रेव्हीला चांगलं परतून घ्यायचं आहे जोपर्यंत याला तेल सुटत नाही. कोणतीही मसालेदार किंवा ग्रेव्हीची भाजी आपल्याला त्याचा स्वाद जर द्विगुणित करायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मसाला चांगल्या प्रकारे किंवा साहित्य चांगल्या प्रकारे भाजलं गेलं पाहिजे. खूप जास्त हाय फ्लेमवरही मसाले भाजायचे नाही, त्याच्यामुळे काय होईल ना, वरून वरून ते करपल्यासारखे दिसतील परंतु आतून मात्र ते कच्चे राहतील. सतत चालवत आपल्याला तीन ते चार मिनिटापर्यंत या ग्रेव्हीला चांगलं परतून घ्यायचं आहे. तरी ते तुम्ही बघू शकता साधारणतः तीन ते साडेतीन मिनिटे झालेली आहेत. ग्रेव्हीला मस्त तेल सुटलेलं आहे. आणखी एक मिनिटापर्यंत आपण या ग्रेव्हीला परतून घेऊया. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचे आहे मटरचे दाणे. इथे मी फ्रेश मटरचे दाणे वापरलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही फ्रोझन मटरसुद्धा वापरू शकता. एक मोठी वाटी भरून मी इथे मटारचे दाणे घातलेले आहेत. आता सध्या थंडीची सीझन सुरू आहे आणि बाजारामध्ये वाटाण्याची शेंगा मोठ्या मुबलक प्रमाणामध्ये इथे विकायला येत आहे. थोडेसे मटर ग्रेव्हीमध्ये परतले की सुके मसाले ॲड करायचे. थोडीशी हळद, मोठ्या चमच्याने एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धने पावडर, चवीनुसार मीठ या ठिकाणी ॲड करायचं आहे. आणि स्वाद आणखी वाढवण्यासाठी अर्धा चमचा कसुरी मेथी अशी कुस्करून घालूया. अर्धा टेबलस्पून या ठिकाणी मी गरम मसाला घातलेला आहे. आणि आता सुके मसाले चांगले ग्रेव्हीमध्ये अर्धा मिनिटापर्यंत ग्रेव्हीमध्ये चांगलं परतून घेऊया. आता ज्या भांड्यामध्ये आपण ग्रेव्हीचं वाटण केलेलं होतं तिथे पाणी घातलेलं आहे आणि याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. साधारणतः अर्धी वाटी हे पाणी असेल. तर आता या ठिकाणी तुम्हाला जर ग्रेव्ही पातळ हवी असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवूसुद्धा शकता. इथे तुम्ही ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी बघू शकता, खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही, अशी साधारणतः ग्रेव्हीची कोणत्याही भाजीची कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. आता मी काय केलं होतं ना, पनीरचे पीसेस तळल्यानंतर गरम पाण्यामध्ये थोडंसं कोमट पाण्यामध्ये घातलेलं होतं. त्याच्यामुळे काय होते ना, पनीरचे पीसेस एकदम सॉफ्ट होतात, म्हणजे असे चिंगम खाल्ल्यासारखे ते भाजीमध्ये वाटत नाही, कडक वाटत नाही. ही एक मस्त ट्रिक आहे, नक्की तुम्ही याचा अवलंब करा. आणि त्या गरम पाण्यामधून काढून आता मी हे पनीरचे पीसेस ग्रेव्हीमध्ये ॲड केलेले आहेत. आणि आता चांगलं आपल्याला याला एक उकळी आणून घ्यायची आहे. कढईवर झाकण ठेवूया आणि साधारणतः दीड मिनिटापर्यंत मस्त याला मीडियम फ्लेमवर शिजू देऊया. त्याच्यामुळे काय होतील ना, मटारचे दाणेसुद्धा एकदम सॉफ्ट आणि मस्त लुसलुशीत असे तयार होतील. आणि बघू शकता इथे साधारणतः दीड मिनिटं झालेला आहे. मस्त गरमागरम मटर पनीरची भाजी इथं ऑलमोस्ट बनून तयार आहे. छान कोथिंबीर घालून गार्निश करून घेऊया. टिफिनला नेत असाल तर उत्तम अशी ही भाजी आहे. खूप जास्तीचे मसाले न वापरता अगदी झटपट किचकट न करता आज मी तुम्हाला ही मटर पनीरची प्रोसेस सांगितलेली आहे. खूप छान या ग्रेव्हीची टेस्ट लागते, अगदी खावी खावीशी वाटते अशी ही भाजी बनवून तयार होते. घरी उपलब्ध साहित्यात अगदी इझिली तुम्ही ही भाजी पटकन बनवून तयार करू शकता. तर आजची माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर टेस्टी मोमेंटला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत.